नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, साप्ताहिक विवेकच्या तंजावरचे मराठे पुस्तकाचे होणार परमपूज्य सरसंघचालकांच्या हस्ते प्रकाशन. 9 सप्टेंबर रोजी पुण्यातील बाल शिक्षण मंदिर येथे कार्यक्रमाचे आयोजन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. तंजावरचे छत्रपती बाबाजी महाराज भोसले, साताऱ्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचीही या कार्यक्रमासाठी राहणार आहे उपस्थिती. साप्ताहिक विवेक व शिवाजी रायगड स्मारक मंडळाच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. त्याचप्रमाणे दक्षिणेत तंजावर येथे शहाजी राजांचे तिसरे पुत्र व छत्रपती शिवाजी राजांचे सावत्र बंधू व्यंकोजी राजे यांनीही स्वतंत्र हिंदू राज्याची स्थापना केली. तंजावरच्या या भोसले संस्थांचे योगदान शब्दबद्ध करणाऱ्या साप्ताहिक विवेकच्या तंजावरचे मराठे दक्षिणेच्या इतिहासातील योगदान या पुस्तकाचे प्रकाशन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते पुणे येथे येत्या सोमवारी 9 सप्टेंबर रोजी होत आहे. या प्रकाशन सोहळ्यास तंजावर भोसले संस्थानचे छत्रपती बाबाजी राजे भोसले, महाराणी गायत्री राजे भोसले तसेच साताऱ्याचे आमदार शिवेंद्र राजे भोसले हे देखील उपस्थित राहणार आहेत. साप्ताहिक विवेक आणि श्री छत्रपती रायगड स्मारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित हा प्रकाशन सोहळा कोथरूड भागातील मयूर कॉलनीतील बालशिक्षण मंदिर सभागृह येथे सोमवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता संपन्न होत आहे. ख्यातनाम इतिहास अभ्यासक लेखक डॉक्टर मिलिंद पराडकर यांनी या पुस्तकाचे लेखन केले आहे. तसेच ज्येष्ठ इतिहास अभ्यासक डॉक्टर अरुणचंद्र पाठक यांनी या पुस्तकाची प्रस्तावना लिहिली आहे. या महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक कार्यक्रमास पुण्याहून तसेच राज्यभरातून अनेक इतिहासप्रेमी नागरिक, विद्यार्थी व कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदू स्वराज्यानं राजकीय स्वातंत्र्याचा वसा घेतला व या स्वराज्याची पुढे अटक ते कटक अशा विशाल हिंदवी साम्राज्याकडे वाटचाल झाली. त्याचप्रमाणे तंजावरच्या भोसले राजाने सांस्कृतिक स्वातंत्र्याचा व उन्नतीचा व संवर्धनाचा वसा घेतला. व्यंकोजी राजांचे पुत्र शहाजीराजे दुसरे यांनी राजकारणासोबतच ज्ञान संस्कृतीमध्ये आपला ठसा उमटवला. अशा रीतीने तंजावर भोसले संस्थानने भाषा, साहित्य, नाट्य, तत्त्वज्ञान, आयुर्वेद, कला, भारतीय विज्ञान, स्थापत्यशास्त्र अशा अनेक क्षेत्रात दिलेले योगदान, अतुलनीय कार्य या पुस्तकात अगदी सविस्तररित्या शब्दबद्ध करण्यात आले आहे.
साप्ताहिक विवेकद्वारा प्रकाशित होत असलेल्या व डॉक्टर मिलिंद पराडकर यांनी लिहिलेल्या तंजावरचे मराठे दक्षिणेच्या इतिहासातील योगदान या पुस्तकाच्या माध्यमातून तंजावर संस्थानने जोपासलेल्या या राष्ट्रीय सांस्कृतिक वारशाची ओळख सर्व मराठी भाषिकांना व्हावी, तसेच या निमित्ताने तंजावर आणि महाराष्ट्राचे सांस्कृतिक नाते अगदी घट्ट आणि समृद्ध व्हावे याकरिता महत्त्वपूर्ण पुढाकार घेण्यात आला आहे. त्यामुळे येत्या सोमवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी होत असलेल्या व ऐतिहासिक सोहळ्यास पुणेकर इतिहासप्रेमी, नागरिक, वाचक, विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन साप्ताहिक विवेक आणि श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळातर्फे करण्यात आले आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.